नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, एक फेब्रुवारी शनिवारी maghi ganesh jayanti आहे आणि या दिवशी गणेश तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात पृथ्वीवर सक्रिय असतात, पॉझिटिव्ह असतात. maghi ganesh jayanti ही गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आपण या व्हिडिओमध्ये काही वस्तू बघणार आहोत, त्यापैकी तुम्हाला जेवढ्या वस्तू शक्य होतील तेवढ्या वस्तू तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. maghi ganesh jayanti या दिवशी उपवास केला जातो. संपूर्ण दिवसभर उपवास करून रात्री उपवास सोडला जातो. त्याचप्रमाणे माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला चुकूनही ही एक चूक अजिबात करायची नाहीये. ती चूक कोणती हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तर बघा, maghi ganesh jayanti या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचा वाढदिवस साजरा करायचा असतो. हा अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र दिवस आहे. या दिवशी आपण जेवढ्या सेवा उपाय करू त्याचे शंभर टक्के फळ आपल्याला हे मिळत असतात. या दिवशी गणेश तत्व खूप मोठ्या प्रमाणात पृथ्वीवर पसरलेले असतात आणि म्हणूनच आपण आपल्याला आपले कष्ट दूर करण्यासाठी, विघ्न दूर करण्यासाठी काही उपाय सेवा करायच्या आहेत. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. गणपती बाप्पांची पंचोपचारे षडशोपचारे पूजा करायची आहे. आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांना तुम्ही अभिषेक घालायचा आहे. गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. तर बघा, सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे ही वस्तू गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि ही वस्तू आपण गणपती बाप्पांना या दिवशी आवर्जून अर्पण करायची आहे. ती म्हणजे दुर्वा. गणपती बाप्पांना दुर्वा या अतिशय प्रिय आहे. दुर्वा अर्पण करण्यामागे देखील एक कथा आहे आणि म्हणूनच आपण या दिवशी दुर्वा आणायच्या आहेत, त्या तशाच अर्पण करायच्या नाही, त्या नीट करून घ्यायच्या. दुर्वा आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर तीन दलाची एक काडी अशी आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी करायची आहे आणि ही जुडी तुमची इच्छा व्यक्त करत गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आता दुर्वा अर्पण करताना बऱ्याच वेळा बऱ्याच जणांकडनं चुका होतात. तर बघा, दुर्वाच्या देठाचा जो भाग आहे तो भाग गणपती बाप्पांकडे करायचा आणि दुर्वाच्या टोकाचा भाग जो आहे तो आपल्याकडे करायचा असतो. दुर्वा कधीही गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करू नये. दुर्वा नेहमी गणपती बाप्पांच्या मस्तकावर किंवा हातात अर्पण करायचे आहे. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे लाल जास्वंदाचं फूल.
या दिवशी आपण आवर्जून लाल जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांच्या आवडीचं फूल म्हणजे लाल जास्वंदाचं फूल आणि दुर्वा तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करायचे आहेत. त्यानंतर माघी गणेश जयंती ह्या जयंतीला तिलकुंद जयंती असं देखील म्हणतात, तिलकुंद संकष्टी चतुर्थी असं देखील म्हणतात. त्यामुळे आपण या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना तिळाच्या पदार्थांचा म्हणजेच तिळाची चिक्की, तीळ गुळाचे लाडू याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही गुळ खोबऱ्याचा, मोदकाचा नैवेद्य देखील दाखवू शकतात. यानंतर पुढची वस्तू म्हणजे शमीपत्र. आपल्याला गणपती बाप्पांना या दिवशी आवर्जून शमीपत्र अर्पण करायचे आहेत. बघा, जिथे पूजेचं सामान मिळतं, जिथे फुलं मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला शमीपत्र मिळून जाईल. लाजाळूच्या पानांसारखी याची बारीक पानं असतात. तुम्हाला एक छोटी फांटी जरी मिळाली, एक छोटं फळ जरी मिळालं तरी चालेल. तुम्हाला या दिवशी आवर्जून गणपती बाप्पांना शमीपत्र हे अर्पण करायचे आहे. यानंतर तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांना दुर् दुर्वांचा हार देखील अर्पण करू शकतात. यानंतर बघा, या दिवशी हळकुंड आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. हळकुंड देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे माघी गणेश जयंतीला तुम्ही हळकुंड गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. तर बघा, या काही वस्तू आहेत, ह्या वस्तू गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तुम्हाला माघी गणेश जयंतीला तुमच्या इच्छापूर्तीसाठी, इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी ह्या वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. जर का तुमच्या काही इच्छा असतील, इच्छा पूर्ण होत नसतील तर यासाठी तुम्ही गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करून तुमची इच्छा व्यक्त करू शकतात. या दिवशी तुम्ही काही उपाय करू शकतात, काही सेवा देखील करू शकतात. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांच्या ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकतात. ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करू शकतात. दिवसभरात एक वेळा तरी गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. मुलांकडून गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून घेऊ शकतात. त्याचप्रमाणे संकटनाशक स्तोत्र जे आहे त्या स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात, गणेश स्तोत्राचं पठण करू शकतात. आता ह्या ज्या वस्तू आहेत या वस्तू तुम्ही तुमच्या घरात गणपती आहे त्या गणपतीला देखील अर्पण करू शकतात किंवा तुम्ही मंदिरात जाऊन देखील ह्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. आता पहा, आपल्याला कोणती अशी एक चूक आहे की ती या दिवशी चुकूनही आपल्याला करायची नाही. तर बघा, सर्वात प्रथम म्हणजे प्रत्येक चतुर्थीला आपण उपवास सोडताना चंद्र दर्शन घेऊन उपवास सोडत असतो, परंतु माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपण चंद्राचं दर्शन चुकूनही घ्यायचं नाही. या मागे देखील काही शास्त्रीय कारणे आहेत. आपण चुकूनही या दिवशी चंद्राचं दर्शन घ्यायचं नाहीये.
दुसरं म्हणजे या दिवशी गणपती बाप्पांना आपण चुकूनही तुळशीपत्र अर्पण करू नये. यामागे देखील एक कथा आहे. गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण केलं जात नाही. यानंतर या दिवशी आपण चुकूनही मांसाहार करायचा नाही. बघा, घरात देखील करायचा नाही आणि बाहेरून देखील आपल्याला मांसाहार करून यायचं नाही. तर या चुका या दिवशी आपल्याला टाळायच्या आहेत.